हॅलो फ्रेंड्स, तर या मॅगी खायला. मॅगी करते मी बघा. आणि आज वेगळ्या पद्धतीने मॅगी केली. वेगळ्या म्हणजे त्याच पद्धतीने केली, फक्त गाजर एक्स्ट्रा त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. खाऊ वाटली बाबा मॅगी, दुसरं काही नाही. तर म्हणलं चला मॅगी करावा, भूक लागली पण जोरात, स्वयंपाक होईल तेव्हा होईल म्हणलं, पण आधी मॅगी करावा. तर आता ही बघा मॅगीची रेसिपी. याच्यामध्ये मी कांदा टाकला, टमाटर टाकला, जिरा मोहरी टाकली, कढीपत्ता टाकला, त्यानंतर गाजर पण टाकले. आता मी याच्यामध्ये टाकणार लाल तिखट. हे गेलं लाल तिखट. तर अशी मॅगी मयंकला आवडत नाही. मयंक गेलाय बाहेर खेळायला, पण तरी आल्यावर खाऊ घालते त्याला. आता हे कोणते कोणते मसाले, सॉरी आपलं हळद, त्यानंतर मोस्ट इम्पॉर्टंट, याच्याशिवाय तर मॅगीला मॅगीसारखी चव नाही, मॅगी मसाला. मला केक करायचे राव, पण काय आता त्याला साहित्य लागतात आणि सध्या मी जरा अडचणीत आहे, त्याच्यामुळे कोणतं साहित्य नाही आणू शकत. तर चला आता हे सगळं झालं. आता याच्यामध्ये आपण ॲड करणार पाणी. वेट, तर हे बघा याच्यामध्ये मी टाकलेलं आहे पाणी. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहे मॅगी. थोडंसं हे पाणी उकळू द्यायचं मस्त. अजून मीठ टाकायचं राहिलं. आणि हे जे कोथिंबीर आहे, हे कोथिंबीर नंतर टाकायचं सर्वात लास्ट, मॅगी झाल्यावर, तेव्हा व्यवस्थित वाटतं ते जरा, काय म्हणतात त्याला, डेकोरेशनसाठी. तर आता टाकते मीठ. तर हे पाणी आता उकडत आलेलं आहे. या पाण्यामध्ये आता आपण सोडणार आहे मॅगी. मीठ टाकून दिलं आहे मी, एका हाताने कॅमेरा धरून ठेवता येत नाही व्यवस्थित. तर ही गेली मॅगी. आता ही मॅगी एकदम कोरडी आवडते मला, असं सूपवाली मॅगी नाही आवडत. एकच मॅगी ॲड केलेली आहे, एकच बस झाली. मयंकला नाही आवडत ही मॅगी, मयंकला दुसरं काहीतरी करू. तर चला मग कशी वाटली रेसिपी सांगा. आता झाल्यावर दाखवते तुम्हाला मॅगी. तर फ्रेंड्स, फायनल लुक मॅगीचा, कशी बनली मॅगी. आता फर्स्ट टाईम असं केलं, थोडासा याला सूप पण ठेवलेला आहे मी. असली सूपवाली मॅगी नाही आवडत मला, कोरडीच आवडते. पण बघू आता खाऊन टेस्टीच झाली असणार. तर चला मग तुम्ही कंटिन्यू करा. तर फ्रेंड्स, इकडे मी करते खीर मयंकसाठी. मयंकसाठी खीर करते, खीर खीर हम्म. तर ह्या ते शेवया आहेत खीरच्या, याचा पुलाव बी बनतो, खीर बी बनती. तर तूप टाकले तव्यावर अगोदर आणि त्या तुपामध्ये ह्या आपण शेवया मस्त, त्या लई फुगतात तुपामध्ये, त्यामुळे थोड्याच टाकू. तर हे शेवई आता तुपामध्ये मस्त भाजून घेणार. इकडे दूध ठेवलं आहे, त्या दुधामध्ये टाकायच्या भाजलेल्या शेवया.
त्यानंतर साखर आणि हे बदाम आहेत इकडे. काजू नाही आहेत, मनुके आणले होते तर ते मनुके सगळे संपवून टाकले मयंकनी. तर मनुके नाही आहेत आणि काजू नाही आहेत, तर काजू आणि मनुके तुम्ही टाकू शकता. पिस्ता वगैरे छान लागतं, इलायची वगैरे खीरमध्ये छान लागते. तर मी साध्या सिंपल पद्धतीने खीर करत आहे, जसं की तुम्ही बघताय. ताव्यावर आधी तूप टाकला, त्यानंतर शेवया टाकल्या आणि ह्या शेवया जाणार आता या दुधामध्ये. मग साखर झाली खीर. ओ हां घे. तर खीर झाल्यावर तुम्हाला दाखवते. आता मयंकचा अभ्यास चालू आहे मोबाईलमध्ये. ठीक आहे, तर मोबाईलवर अभ्यास येत असतो त्याचा, त्याच्यामुळे त्याला मोबाईल दाखवावा लागतं. तर चला मग थांबा जरा.
तर फ्रेंड्स, फायनल लुक खीरचं बघा. ही अशी केली शेवयाची खीर, एकदम टेस्टी झालेली आहे. जास्त आटू दिले मस्त दूध. तर या तुम्ही पण खीर खायला. आता आम्ही खीर खातोय, भाजी पोळी खाल्ली मयंकने, मॅगी पण खाल्ली, आता खीर खातोय, मग झोपणार आम्ही. तर उद्या भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड नाईट.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर आता मी उठली, मयंक झोपलेला आहे आणि आज आहे मंडे, पण मयंकला शाळेत नाही पाठवणार. डॉक्टर म्हणले राहू द्या एक दिवस घरी, इन्फेक्शन वगैरे होत असतं, मुलं कुठे हात लावतात तसंच खातात आणि मग दुसऱ्या मुलांना पण त्रास, त्याच्यामुळे म्हणे आजच्या दिवस घरी राहू द्या. तसं पण त्याचं ते तीन दिवसाचं डोस कंप्लीट करायचं आहे ना कोर्स औषधांचं. तर मी उठली, ब्रश केला, आता मी इकडे चपाती गरम करते. हे बघा, रात्रीची चपाती आहे वाचलेली, ती तुपामध्ये मस्त गरम करून चहासोबत खाणार. इकडे चहा पण केला आहे, इकडे दूध पण तापवलेलं आहे, इकडे मयंकसाठी दूध काढून ठेवलं आहे. तर मयंक उठल्यावर देणार. एक गोष्ट सांगायची होती, कसं असतं, माणूस आहे ना, पैसा पैसा पैसा, एकतर तो जन्माला येतो तेव्हा पैसा घेऊन येत नाही आणि जातो तेव्हा बी पैसा घेऊन जात नाही, तरी आयुष्यभर मात्र पैसा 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 करतच मरतो बिचारा. अशी माणसाची गत आहे. तर माणसाच्या ज्या अपेक्षा असतात ना, कसं आहे, त्या अपेक्षा कधी न संपणाऱ्या असतात प्रत्येकाच्या. तो गरीब राहू दे, अमीर राहू दे, कसाही राहू दे, प्रत्येक व्यक्तीच्या अपेक्षा कधीही न संपणाऱ्या. या जगामध्ये समाधानी कोणीच नाही.
तर प्रत्येक व्यक्तीच्या ह्या गरजा आहेत, अपेक्षा आहेत, त्या कधीही न संपणाऱ्या असतात. मग माणसाने पण याच्यामध्ये ना एवढ्या पण पैशाच्या आहारी जाऊ नये की नुसता पैसा पैसा. जेवढा पैसा आपल्यासाठी चांगला आहे तेवढा घातक पण आहे. पैसा चांगले चांगले नातं तोडतो, पैसा भरपूर काही नुकसान करतो. पैसा म्हणजे सर्व काही नाही आयुष्यामध्ये. प्रेमळ माणसंही गरजेचे आहेत, जोडून ठेवलेले माणसं आपले गरजेचे आहेत, वेळेवर धावून येणारे माणसं हे सगळे गरजेचे, सगळं काही पैसाच नाही आहे, नाही का? तर माणूस माणसाने एवढंच पैसा कमवावा जेवढं ते आपल्याला सुखी राहता येईल, दोन टाईम खाता येईल. कारण जेवढा पैसा येतो तेवढा तो दुःखही घेऊन येतो. सगळं काही पैसा आला म्हणजे आनंदच भेटतो असं काही नाही. जेवढा माणसाजवळ पैसा तेवढं काहीतरी दुखणं येईल, टेन्शन, ताण तणाव काहीतरी असतोच. कोण म्हणतं ज्याच्याजवळ लय पैसा आहे तो सुखी आहे? मी तर म्हणते जो दोन टाईम खाऊन सुखी आहे ना तोच खरा सुखी आहे. दोन टाईम खायला भेटल एवढं जरी कमवलं ना तर लय पैसा पैशाची हाव करून कोण वर घेऊन जात नाही, नाही का? तर चला, मला असंच बोलू वाटलं, सुचत असतं मला काय काय, त्याच्यामुळे बोलली या विषयावर. ठीक आहे, तर आता मी चहा चपाती खाणार आहे, त्यानंतर तुम्हाला एक गोष्ट सांगणार. तर सर्वात अगोदर मला हे सगळं आवरून घेऊ द्या. इकडं पाणी पण तापवून ठेवलेलं आहे, पटकन आंघोळ करून घेते चहा चपाती खाल्ली की, आणि मग तुम्हाला सांगते एक गोष्ट. तर चला तुम्ही थोड्या वेळाने म्हणजे कंटिन्यू करा, भेटते मी थोड्या वेळाने. फ्रेंड्स, माझा चहा चपाती खाऊन झाला, त्यानंतर आंघोळ झाली, देवपूजा झाली, तरी अजून आमचे मयंक शेठ झोपलेलेच आहेत. काय करावं बाबा, जाऊ द्या, झोपू द्या, आता आजारी आहे. तसं पण डॉक्टर बोलले की शाळेत नका पाठवू त्याला उद्याच्या दिवस, म्हणून म्हणलं झोपू दे. मग काही लवकर उठवलं नाही मी त्याला. तर इकडं बघू शकता साडे दहा वाजलेले आहेत. स्वामींच्या फोटोला पण अगरबत्ती लावत असते बरं का. माझी देवपूजा झाली, त्यानंतर अगरबत्ती लावली इकडे फोटोला पण. तर इकडे बघा मयंकला कोणी म्हणाल का झोपलाय, हा असा काहून झोपत असेल बरं, याचे डोळे अर्धे उघडेच राहतात झोपला राहतो तेव्हा. तर हा जो पलंग आहे ना आम्ही असा उभा लावलेला आहे, पण ज्या दिशेला झोपायचं त्याच दिशेला झोपतो. चुकीचं चुकीच्या दिशेला झोपणं चुकीचं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला वाटतंय तसं, ठीक आहे. तर फ्रेंड्स, मयंक उठलेला आहे बरं का. मयंकला बघा, गुड मॉर्निंग म्हणा मयंकला.
Good morning.
हां, तर मयंक उठलेला आहे, मला म्हणतो तू देवपूजा केली, मग या देवाला का नाही टिक्का लावलं, त्या देवाला का नाही टिक्का लावलं. काळ्या इकडं होय ना, किती काळा दिसायला लागला, एकदमच काळा दिसायला लागलाय तू.
बिना आंघोळ झाली?
बिना आंघोळीची देवपूजा केली का मग?
मग
मित्रांनो गुड मॉर्निंग. मयंक उठला, मयंकला गुड मॉर्निंग म्हणा. मयंक मला म्हणतो आंघोळ नाही झाली का तुझी, आता काय करू, असलेच कपडे घालू वाटते मला, घरच्या घरी कुठं जायचं नाही तर मग काय मेकअप करत बसायचं घरातल्या घरात. तर आता मयंक उठलेला आहे, माझं पण आवरलं. आवर रे बाबा, चल ब्रश आणि ते कर, शाळेत तर काही जायचं नाही आहे.
सव्वा अकरा वाजले बघा आता. आता उठला पोरगा आणि मी बसली लंब्या गप्पा मारत अवंतीताईसोबत. अवंतीताईला लय आवडतं माझ्याशी गप्पा मारायला. आता आवडते आज आहे ना, भांडेच घासून काढते. पहिले पाणी आहे का बघावं लागन. सगळेच भांडे घासून काढायचेत मला. मला घरामध्ये स्वच्छता असली ना एवढं पस प्रसन्न आणि एकदम भारी,
म्हणजे काय पूर्ण पूर्ण जाळी काढायची का?
मग एवढं प्रसन्न एवढं भारी वाटतंय.
मी बी करणार, मी बी मी बी करू लागणार.
तू काय करू नको लागू, तुला आराम करायला घरी ठेवलंय, झोपून राह.
नाही नाही मी काम
तर आला का तू परत? मला बोलू दे ना.
नाही, मी बी बसणार.
मित्रांनो आपण नंतर थोड्या वेळाने बोलू. हा काही बोलू देत नाही मला, डिस्टर्ब करतो, जाऊ दे. आमचा कधी बी प्लॅन बदलते बघा. आता जायचं नव्हतं, आता भारी वाटतंय आम्हाला, त्याच्यामुळे आता निघायचंय. इकडं आंघोळीला पाणी ठेवलंय मयंकला. आता मयंक जाणार आहे शाळेत, म्हणजे जायचा प्लॅन नव्हता पण तरी जाणार आहे.
हा
ते इकडं डबा पॅक झालेला आहे, म्हणजे स्वयंपाक नाही केला मी. स्नॅक्स पाहिजे होते, स्नॅक्स दिले डब्याला. त्यानंतर हे दूध, आता दूध आणि बिस्किट खाऊन जाणार. मग काय हाफ डे आहे आज, लगेच सुटणार आहे.
घे, खाऊन घे. मला नाही आवडत, नाही आवडत.
खा की.
कशी तरी लाग.
तर मित्रांनो हे आहे डार्क चॉकलेट.
अर्धी खा.
डार्क चॉकलेट खात जा, शरीरासाठी चांगलं असतं.
डॉग चॉकलेट, डॉग कोणता डॉग?
डार्क चॉकलेट, डार्क. तर आता आम्हाला शाळेत जायचं आहे, त्यामुळे आम्ही
मग तुम्ही येते माझ्यासोबत.
त्यामुळे आम्ही जरा घाईमध्ये आहे. एकदा याला शाळेत सोडून देते, मग बोलते निवांत तुम्हाला. तर चला मग.
तुम्ही.
मयंक आता हुशार झाला बरं का, आवरलं आमचं, चला निघायचं आहे. मयंक गोळ्या खाऊन राहिला. पाय लिपस्टिक लावली नाही तरी लिपस्टिक लावल्यासारखे दिसते. तर मयंक स्वतःच्या हाताने गोळ्या खातोय. आता थोडं खाल्लं, गोळ्या वगैरे खाल्ल्या, म्हणजे बरं वाटत मयंकला. डोस पूर्ण करायचा आहे ना आम्हाला. हां, तर मयंकचं आवरलं आहे, आता त्याला शाळेत सोडून देते. तसे बारा वाजले. तर चला आता आम्ही निघतो आणि मग आल्यावर बोलू आपण. ओके. तर असे पोरं पाहिजेत, तब्येत खराब असली तरी बी मी शाळेत जातो शाळेत जातो करणारे. नाहीतर आमची तब्येत खराब नसायची तरी आमचं पोट दुखतंय, डोकं दुखतंय, शाळेत नाही जायचं <laughs> असं होतं. होतं का नाही तुमचं बी लहानपणी तसंच, बरोबर ना? तर चला मग निघूया. तर welcome back. मगाशी मयंकला सोडून आली, थोड्या वेळ आराम केला, बसली, व्हिडिओ एडिट केला, व्हिडिओ टाकला आणि म्हणलं आता चला कंटिन्यू करावं. तर आता मयंकला घ्यायचं लगेच टाईम झाला, म्हणजे त्याची दोन तीन तासाचीच शाळा होती आज, हाफ डे होता. तर रात्री काय माहिती अचानक असं ना झोपेमध्ये एका कडावर झोपल्यामुळं जरा असं चमक भरली, पूर्ण असं पाठीमध्ये दुखणं आलं आहे बाबा, काय सांगावं. असं मान केलं की सनसनच व्हायला लागलं इथं. आता मेडिकलमधून गोळी आणावं लागते का काय माहिती आहे. डोळा बी लईच फडकून राहिला आहे बघा.
काय अनर्थ होतंय काय माहिती, माझा उजवा डोळा लय बेकार आहे बरं का. तर चला, महत्त्वाचा व्हिडिओ, महत्त्वाचा विषय घेण्यासाठी व्हिडिओ चालू केला. तर असं सहज बसली होती व्हिडिओ एडिट करत इथं, आणि आमच्या गल्लीमध्ये ना एक कुत्रं आहे. तर ते एवढं गरीब आहे ते कुत्रं की तिथून म्हणजे आमचं नेहमी येणं जाणं आहे, तर एवढं काय भीती वाटत नाही त्या कुत्र्याची. पण आत्ता एक लहान लेकरू दोन तीन वर्षाचं असून ते खेळत होतं बाहेर रोडवरच, लक्ष नव्हतं कोणाचं. आणि फोर व्हीलर लावली होती, त्या फोर व्हीलर खाली गेला ते, म्हणजे जात होतं पोरगं. त्या कुत्र्याने धरून असं ओढलं ना, म्हणजे चावलं वाट, कन्फर्म नाही माहिती मला, कारण मी पण असं बघितलं नाही. जेव्हा मग त्याची आई धावत आली तेव्हा पण मग लईच रडत होतं पोरगं. तर कसं आहे, जनावरांचा काही भरोसा नाही, त्याच्यामुळे आहे ना आपल्या लेकरांना घरातच ठेवा बाबा. किती भोळे दिसणारे प्राणी आहे आहेत ना, काही सांगता येत नाही. तर ते कुत्रं चावलं वाटतं त्या लेकराला. आज काय झालं काय माहिती, मला ज्ञानाच्याच गोष्टी देऊ वाटल्या. तर एक व्हिडिओ बनवला आहे मी शॉर्टमध्ये आपल्या इंस्टाग्रामवर, तर तो व्हिडिओ मी इकडे पण पोस्ट करील. कोडू आहे पण सत्य आहे बरं का. उगाच नको तिकडे जाऊन मिरच्या झोमतील, आपल्याला काही घेणं देणं नाही, पण रियालिटी आहे. जेव्हा काही महिला सोशल मीडियावर येतात ना, त्यावेळेस त्यांचे अंग भरून कपडे असतात, व्यवस्थित लय सभ्य दाखवतात, सगळं काही व्यवस्थित असतं. एकदा का यांचे फॉलोअर्स वाढायला लागले की पार यांचे कपडे उतरतात आणि काय तमाशे जगाला दाखवतात रामजाने. तर कसं आहे, आ बैल मुझे मार, बळच वळून घ्यायची आदत आहे कोणाकोणाला. आता वळून घेऊ नका स्वतःवर, लई आहेत असे. तर माझं एवढंच म्हणणं आहे की जसं सुरुवातीला सभ्य सभ्य चांगलं चांगलं दाखवलं ना, तसंच कायम दाखवावा. उगं ते अंगप्रदर्शन करून, टॅलेंट नसल्यासारखं अंगप्रदर्शन करून व्ह्यूज लाईक कमवायची काही गरज नाही, नाही का. पुण्यात राहते एवढे दिवस झाले, पण स्वतःवर एवढं गर्व आहे आजपर्यंत. असले कधी थोडंसंही असं दिसलं ना तर वेगळंच वाटतं, नाही का. कशाला अंगप्रदर्शन करायचं, टॅलेंट दिलं आहे एवढं तर बोलायचं, तोंड दिलं आहे तर बोलायचं, नाही तरी पण बोलायचं, पण मग दुसरं रिकामे कामं कशाला करायचे, नाही का. असू द्या, कोण भोंगळं का नाचा ना, आपल्याला काय करायचं आहे. पण तरी पण एक बोलू वाटलं मला, कारण जे असं दिसतंय ना त्याच्यावर असं मग कितीही कंट्रोल केलं तरी बोलूच वाटतं, असा विषय माझा. तर एक महत्त्वाची गोष्ट राहिली होती सांगायची, मयंक यायच्या अगोदर बोलून टाकते. तर ती म्हणजे अशी की एक ताई आहेत विदर्भातल्या, त्या मला खूप सपोर्ट करतात. तर आधीच्याही चॅनलला सपोर्ट करायचे, छान छान comment असतात त्यांचे. तर त्यांचं म्हणणं असं होतं की करिश्मा, एका चॅनलवर मी तुझं सजेस्ट केलं आहे म्हणे की करिश्माला ब्रॉडकास्टला बोलवा. तर तुम्हाला सांगू का ताई, मला अशी कुठेही हाऊस नाही की मी कुठं, म्हणजे आता मला माहीत नाही, पण जेवढं माहिती तेवढं सांगणार की मी एकतर कोणाच्या इंटरव्ह्यूला कुठं पैसे देऊन जाणार नाही किंवा कोणाच्या त्या ब्रॉडकास्टमध्ये त्याचा अर्थ बी काय होतो मला माहीत नाही, ते यूट्यूबचं बी जास्त कळत नाही मला. तर एवढी हाऊस नाही मला की मी कुठं पैसे देऊन इंटरव्ह्यूला किंवा स्वतःबद्दल काही मोठ्या मोठ्या गोष्टी सांगायला जाऊ म्हणून. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यात एवढं तर मला फेकता येत नाही बघा, जेवढं हे ब्रॉडकास्टमध्ये किंवा कशामध्ये फेकतात, खोटं बोलतात ना लोकं, असं आहे तसं आहे, तर ते लगेच ओळखायला येतं.
मला एवढं फेकणं जमणार नाही, मला एवढं खोटं बोलणं जमणार नाही, त्याच्यामुळे मी जाणार नाही. हां, ज्यावेळेस काहीतरी खरंच आयुष्यात प्रगती करू आपण, खरंच काहीतरी आपलं चांगलं होईल, त्यावेळेस ते लोकं स्वतःच बोलवतील आपल्याला. त्यांना येऊ का ना जाऊ का करायची गरजच पडणार नाही बघा, ते स्वतःच बळच आपल्या मागं लागतील. असं काहीतरी आयुष्यात करायचं ना, मीडियावाले आपल्या मागं पडायला पाहिजे, आपण त्यांच्या मागं नाही, मी येऊ का मी येऊ का. तर बरेच ला राहतात असे बरेच लोकं राहतात की ते बळच जातात, पैसे देऊन जातात, उगाच स्वतःचा वाहवाही करून घेतात, काय अर्थ नाही आहे त्याला. दुसरे जेव्हा स्वतःहून वाहवाही करतील ना त्याला अर्थ आहे, नाही का. तर अजून काही मी एवढ्या लेवलला पोहोचलेली नाही आहे. आणि तुम्हाला खरं सांगू का, माझं कुठंतरी चांगलं झालं ना ते सोशल मीडिया हळूहळू मी सोडणार आहे. मला एवढा इंटरेस्ट नाहीच आहे सोशल मीडियामध्ये की त्याच्यासाठी मी पागल होऊन जाऊ पार नको ते ते. आता कसं असतं काही काही लोकांचं, एखादी comment आली समजा घाण, तर ते comment उचलणार, हातभर लंबा व्हिडिओ बनवणार, मोकार छापून घेणार आणि मग त्यांच्या लक्षात येणार अरे असं नाही असं होतं. मग त्याला काही अर्थ आहे का? शॉर्टकटमध्ये पण उत्तर देऊ शकतो आपण, किंवा ती comment नाही आवडली तर डिलीट पण करू शकतो. आणि उत्तर द्यायचंच असेल तर लय शॉर्टकटमध्ये एका मिनिटात दोन मिनिटात संपवू शकतो. एवढा हातभर लंबा व्हिडिओ मला छापता येत नाही, त्यामुळे मी एवढं बोलू शकत नाही, ठीक आहे. तर असू द्या, एवढंच सांगायचं होतं. माझ्यासाठी कोणालाही कुठेही जाऊन कोणत्या इंटरव्ह्यूवाल्या चॅनलला, कोणत्या ब्रॉडकास्टवाल्या चॅनलला किंवा कोणाला comment टाकू नका, karishma बोलवा karishma. तुमचं प्रेम माझ्यापुरतं इथंच राहू द्या, माझ्या चॅनलपुरतंच. मला काही जास्त हौस नाही आहे लई मिस इंडिया बनायची आणि कुठं जायची, ठीक आहे. आपण आपल्या घरीच बरे, विश्वास नाही राहिला बाबा दुनियामध्ये कोण कोण कसे कसे लोक आहेत, नाही का. तर चला आता टायमिंग पण झालेलं आहे मयंकला आणायचा. या चमकबद्दल सांगा राव काहीतरी, एका कडावर झोपल्यामुळं लईच असं नस लागल्यासारखं झालं. तर आज तुम्हाला शक्यतो मी गुलाबजामुनची रेसिपी दाखवणार, तुम्ही कंटिन्यू करा. एकदा मयंकला घेऊन येते, कामं पण आवरायचे पडले, लई जोरात पाऊस चालू झाला होता, मग बसली मी. आपण गुलाबजामुनची रेसिपी मी तुम्हाला दाखवते, म्हणजे मी बनवणार, मला येतं ऑलरेडी, पण तुम्हाला रेसिपी दाखवते, ओके. तर चला मग तुम्ही कंटिन्यू करा, आल्यावर बोलू आपण.
तर फ्रेंड्स, व्हिडिओ जरा जास्त मोठा झाला आहे, तुम्ही एवढं बघणार नाही, त्यामुळे मी हा व्हिडिओ इथंच थांबवते. इथून पुढचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, त्याच्यामध्ये मी तुम्हाला गुलाबजामुनची रेसिपी दाखवणार आहे. सो हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, comment करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू लवकरच आपण एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या.